नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रिकल्चरिस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला शेतकऱ्यांना कमी वेळेत आर्थिक सक्षम करणाऱ्या 3 योजना जे तुम्हाला 15 लाखांपर्यंतचे अनुदान देऊ शकतात ते बघणार आहोत. भारत आपला हा कृषीप्रधान देश आहे, पण येथील शेतकऱ्यांची स्थिती तितकीशी चांगली नाही. यामुळे केंद्र सरकार आणि देशातील राज्य सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी विविध प्रकारचे अनुदान देत असतात. आज आम्ही तुम्हाला शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असलेल्या 3 योजनांविषयी सांगणार आहोत, ज्याच्या मदतीने शेतकरी 15 लाख रुपयांपर्यंतचे अनुदान मिळवू शकतात. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही कोणत्याही राज्यातील असाल तरी या योजनेचे फायदे तुम्ही घेऊ शकता. पहिली म्हणजे हार्वेस्टर सबसिडी योजना. कापणी यंत्र हे शेतकऱ्यांसाठी एक प्रमुख यंत्र आहे. हे फक्त मोठ्या शेतकऱ्यांकडेच आढळते, कारण त्याची किंमत इतकी जास्त आहे की लहान शेतकरी ते खरेदी करू शकत नाही. कापणी यंत्र सुमारे 40 लाख रुपयांना उपलब्ध आहे आणि सरकार राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत त्यावर 40%पर्यंतचे म्हणजेच 15 लाखांपर्यंत अनुदान देते. देशातील अनेक शेतकरी दरवर्षी या योजनेअंतर्गत मोठा लाभ घेतात. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकता. दुसरी ट्रॅक्टर सबसिडी योजना. पूर्वी बैलांच्या जोडीच्या मदतीने केले जाणारे काम आता ट्रॅक्टरच्या मदतीने केले जाते. याचा अर्थ असा की शेतीची नांगरणी करण्याचे संपूर्ण काम आता फक्त ट्रॅक्टरद्वारे केले जाते. पण ट्रॅक्टर इतका महाग आहे की कोणत्याही शेतकऱ्याला पूर्ण रक्कम देऊन ते खरेदी करणे कठीण आहे. हे लक्षात घेऊन भारत सरकार राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ट्रॅक्टर खरेदीवर 40% अनुदान देते. म्हणजे सरकार तुमच्या ट्रॅक्टरच्या किमतीत 40% रक्कम देईल. तिसरी योजना ही शीतगृह कोल्ड स्टोरेज योजना. भारत सरकार शेतकऱ्यांसाठी शीतगृह योजना चालवते. या योजनेअंतर्गत जर तुम्हाला तुमच्या परिसरात शीतगृह बांधायचे असेल तर सरकारकडून शीतगृह बांधण्यासाठी 50% किंवा त्याहून अधिक अनुदान दिले जाते. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला ग्रामीण शेतकरी असण्याची गरज नाही. जरी तुम्ही शहरात असाल तरी तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकता. लहान प्रमाणात शीतगृह उघडण्यासाठी किमान 10 लाख रुपये आवश्यक आहे, पण यातून तुम्हाला सरकारकडून 5 लाख रुपये मिळतात. म्हणजेच कोल्ड स्टोरेज उघडण्यासाठी तुम्हाला फक्त 5 लाख रुपये गुंतवावे लागतात. तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची.